अहिल्यानगर शहरात महापालिका पाचशे सदनिकांची घरकुल योजना राबविणार, अवघ्या काही रुपयात मिळणार घरे. नागरिकांना परवडणाऱ्या दरात घरकुल मिळावे यासाठी केंद्र शासनाच्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महानगरपालिकेमार्फत शहरात पाचशे सदनिकांचा घरकुल प्रकल्प राबविण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली. या घरकुल योजनेसाठी प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला असून तो शासनाकडे मंजुरीसाठी पाठवण्यात येणार आहे. काटवण खंडोबा परिसरात महानगरपालिकेच्या जागेत हा प्रकल्प उभारण्यात येणार आहे. एका सदनिकेची किंमत सुमारे पंधरा लाख रुपये इतकी असून तीनशे चौरस फुटांची सदनिका उपलब्ध करून देण्यात येणार आहे. संकुलाच्या आवारात कम्युनिटी हॉलसह इतर सुविधाही दिल्या जाणार आहेत. या घरकुलांसाठी महानगरपालिकेकडे सातशे साठ अर्ज प्राप्त झाले आहेत, त्याची छाननी सुरू आहे. घरकुलाचा प्रकल्प अहवाल तयार करण्यात आला असून तो शासनाकडे पाठवण्यात येणार आहे. लाभार्थ्यांची निवड झाल्यानंतर किमान एक लाख रुपये भरून नोंदणी करून घेतली जाणार आहे. या माध्यमातून नागरिकांना परवडणाऱ्या दरात स्वतःचे हक्काचे घर मिळणार असल्याचे आयुक्त डांगे यांनी सांगितले.